जिवती तालुक्यातील बेलगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पारिजात स्वयंसेवी संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. ही संस्था मुंबईतून कार्यरत असून आदिवासी व गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी सातत्याने मदत करते. आजच्या उपक्रमात प्रत्येक विद्यार्थ्याला स्कूल बॅग, आठ वही, एक कंपास पेटी आणि चित्रकलेची वही अशा तेरा वस्तूंचं वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे प्र. केंद्र प्रमुख श्री दिनेश चव्हाण, मनोज चव्हाण सर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमात पर्यावरणविषयक जनजागृती करत झाडे लावा, झाडे वाचवा हा संदेशही दिला गेला. एक सकारात्मक पाऊल शिक्षण आणि पर्यावरणासाठी पारिजात संस्थेचा स्तुत्य उपक्रम. ही खास बातमी Maha Ghadamodi News साठी आमचे जिल्हा प्रतिनिधी शेख हक्कानी यांनी संकलित केली आहे. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांचे ताजे अपडेट्स सर्वप्रथम मिळवण्यासाठी आता Maha Ghadamodi News ला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण एक्सपेक्ट the news first हेच आमचं वचन आहे.